अव कुठून, अव कुठून बाबा कुठून? नाद करती दुनिया सारी, अरे नाद करती दुनिया सारी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कालच व्हिडिओ पोस्ट केला होता. 100 दिवसात 100 कुट्टी मशीनचा टार्गेट ठेवलेला आहे आणि महाराष्ट्रामधून भरभरून प्रेम आपल्या अवनी उद्योग समूहाला मिळत आहे. एकदंत कंपनीची कुट्टी मशीन आहे, त्यांना आपण अनुदानामध्ये दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाचे जे महाडीबीटी पोर्टल आहे त्यांचा नंबर लागला होता. आता त्यांना आपण अनुदानामध्ये दिलेला आहे फक्त आणि फक्त 31,500 रुपयामध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणसाल असं कसं, आपण 30,000 रुपयामध्ये मशीन विकतो आणि ज्यांना जीएसटीचं बिल पाहिजे त्यांना 31,000, आता 5% जीएसटी केलेली आहे शासनाने, त्यांना बिल 31,500 रुपयाचं दिलं आहे. आपण 31,500 रुपयामध्ये मशीन दिली. आता त्यांना याच्यामध्ये 15 ते 16 हजार रुपये शासकीय अनुदान मिळणार आहे. ज्यांना कॅशमध्ये मशीन पाहिजे असेल त्यांना मिळणार आहे फक्त आणि फक्त 30,000 रुपयामध्ये. आता आपण त्यांचा परिचय करून घेऊ आणि यांचा जो नंबर असेल तो स्क्रीनवरती दिसणार आहे तुम्हाला, जेणेकरून काही प्रॉब्लेम आले मशीनची तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही त्यांना पण संपर्क करू शकता. नमस्कार, इकडे इकडे इकडे. काका, अगोदर तुमचं नाव सांगा.
सोनाजी दाभाडे.
सोनाजी दाभाडे. गाव कोणतं आहे तुमचं?
मुरुमखेडा.
मुरुमखेडा. तुमचा मोबाईल नंबर सांगता येईल का?
7875.
7875.
398884.
398884 या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. त्यांना आज करा, उद्या करा, परवा करा, मशीन कशी चालती, काय चालती, कितीमध्ये घेतली, आता सर्व काही उघड उघड आहे. अवनी अवनी ॲग्रोमध्ये काही लपवण्यासारखं नाही आहे. आता तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामुळं कुट्टी मशीन घेण्यासाठी यायला लागतं आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. अवनी ॲग्रोच्या दोन शाखा, आपली मुख्य शाखा चिते पिंपळगावला आहे, शाखा क्रमांक 2 बदनापूरमध्ये, बाजार गेवराई फाटा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, शाखा क्रमांक 3 चिंचोली लिंबाजी येते. तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. त्यामुळं मी म्हणत असतो, आमच्या तिकडं लय पडल्या पावसाच्या सरी, तरी नका बसू घरी, या लवकर अवनी ॲग्रोच्या दारी. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.